ढग असतो, ढग ढग असतो ढग. ढगात ढगाचं स्वतःचं पाणी नसतं, बाष्पीभवन होतं, ते ढगात जातं पाणी आणि ढगातनं वर खाली येतं. ढगाच्या खिशातलं काही जात नाही, ढगातनं पाणी खाली येत राहतं. आताही पडणारं पावसाचं पाणी हे खिशातनं पडत नाही, आपलंच पाणी आपल्या खिशातनं तिकडे जातं आणि तिकडनं निवडणुकीच्या वेळी पाणी आपल्या दारात येतं. त्यामुळं सावध राहावा. आपलंच येतंय पाणी, त्यांचं नाही येते. आपल्याकडूनच घेतलेलं पाणी परत आपल्याकडे येतंय. जरा टेन्शन वाढलं, आता दोन थेंब पडेल का चार थेंब मला हिशेब माहित नाही या वॉर्डातला. दोन थेंब पडेल का चार थेंब पडेल, लय टेन्शन दिलं तर सहा थेंब, सात थेंब, आठ थेंब पर्यंतही जाईल. आमच्यातला एक बहादर आमची पार्टी सोडून तिकडे निघून गेलाय, काँग्रेस पार्टी सोडून. का तर तिकडे लय पाऊस पडतो, इकडे पाऊस पडायची यांच्यात ताकद नाही. आमचं आमच्यातनं माणसं का जातात? त्यांना वाटतं इकडे दुष्काळ आहे आणि तिकडे पूर येणार आहे. पुरात न्हाण्यासाठी जे गेले त्यांना आपण कटाक्षानं बाजूला ठेवा. निष्ठा म्हणून काही चीज असते की नाही? निष्ठा, निष्ठाचा आता नवा अर्थ आहे निसटा. प्रॉब्लेम झालाय म्हणजे मराठी भाषेचा दुसरा अर्थ माणसं घ्यायला लागल्यात. निष्ठा म्हणजे निष्ठा. आबा मनगू सरगरांनी दाखवली ती निष्ठा.